हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आपण butter तयार करताना लोणापासून butter तयार करतो, परंतु आज तुपापासून butter कसं तयार करायचं हे आजची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर येथे मी जवळजवळ दोन वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्यासाठी काहीही लागत नाही, फक्त एक दोन तीन क्यूब जे असतात ते बर्फाचे लागतात आणि किंचितशी हळद, जर आपण म्हशीचं तूप वापरलं तर किंचितशी हळद आणि एक किंचितचं मीठ, एवढंच ह्याच्यात आपण घरच्या घरी butter तयार कसं करायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर येथे पाहू शकतात मी एक ते दीड वाटी आपलं गाईचं तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि जे आपला बर्फाचा ट्रे असतो त्याच्यातले तीन क्यूब याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर तुम्ही बरेच जण म्हणतात की मीठ का टाकलं, तर मीठ याच्यासाठी टाकलेलं आहे जे आपण विकत butter आणतो त्याची चव बघा घरच्या लोणीपेक्षा वेगळी असते, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकल्यानंतर त्याची चव येते. आणि मी इथे हळद वापरली नाही. हळद याच्यासाठी वापरली नाही की माझं तूप ऑलरेडीच पिवळं आहे, गाईचं तूप असल्यामुळे ते पिवळं आहे आणि म्हशीचं तूप घेतलं तर ते पांढरं असतं, त्याच्यामुळे आपण त्याच्यात किंचितशी हळद टाकायची. तर एक दोन ते तीन मिनिटात चांगलं फेटून घेतल्यानंतर या कंडिशनला आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं तूप हळूहळू घट्ट तयार व्हायला लागले. याच्यात महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे कंटिन्यू असं फेटणं आणि फेटून आपण छान अशा पद्धतीमध्ये फ्लफी butter तयार करू शकतो. तर येथे पाहू शकतात की बर्फाचे तुकडेही आपले आपोआप सगळे सुट्टे झालेले आहेत, त्याच्यात एकही मिक्स झालेला नाही. आणि आपण जर छोटे छोटे तुकडे बर्फाचे टाकले तर ते मात्र पटकन विरघळतात, त्याच्यामुळे आपण मोठे तुकडे वापरणार आहोत. तर इथे बाहेर पडलेला पाहू शकतात, एकदम क्लिअर असा बर्फाचा तुकडा बाहेर पडलेला आहे. तर एक दोन ते तीन मिनटं आपण अजून छान असं फेटून घेणार आहोत. तर येथे तुम्ही पाहू शकतात की खूप छान असं butter आपलं तयार झालेलं आहे. तर आपण butter सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे आणि जो पेपर आपण butter सेट करण्यासाठी वापरतो तो पेपर माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी प्लास्टिकची साधी पिशवी कापून घेतलेली आहे. आणि हे पातेल्यातलं जे butter तयार केलेलं आहे ते आपण सेट करण्यासाठी डब्यामध्ये टाकून घेणार आहोत. जे की आपल्याला अर्जंट कधीही butter लागू शकतो, परंतु आपण विकत आणण्यापेक्षा एक घरच्याच तुपामध्ये आपण अशा पद्धतीने जर butter तयार केलं तर ते एकदम प्युअर असं घरचं butterही तयार होतं आणि त्यासाठी लोणी वगैरे तयार करण्याची गरज पडत नाही. अचानक इन्स्टंट असं butter तयार करण्यासाठी आपण तुपाचा वापर करून butter तयार करू शकतो. तर आपण हे सगळं पातेल्यातलं butter डब्यामध्ये टाकून घेणार आहोत.
तर येथे मी पातेल्यातलं सगळं butter आपण टाकून घेतलेलं आहे आणि ते आता आपण सेट करण्यासाठी डब्बा तसंच फ्रीजमध्ये एक अर्धा तास किंवा पंधरा मिनटं जरी ठेवला तरी सेट होतं. तर अशा पद्धतीमध्ये प्लॅस्टिकच्या हवाबंद डब्यामध्ये आपण एक पंधरा ते वीस मिनटं हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर एक पंधरा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता की आपल्या इथं चांगलं असं butter सेट झालेलं आहे. तर साधी मी पिशवी वापरली होती घरातली. तर खूपच छान अशी आपली ही butter तयार करून झालेलं आहे. त्याची लादी एकदम अशी कडक अशी निर्माण झालेली आहे. तर कापूही शकतो बघा किती छान वड्या पडतायत ना आपल्या इथे बटराच्या. तर एकदम परफेक्ट असं तुपापासून हे butter तयार झालेलं आहे. तर आपल्याला हवं तेवढं आपण butter वापरून बाकीचं फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि केव्हाही लागेल तेव्हा वापरू शकतो.
तर आपण पाहिलंच की एकदम एक वाटी तुपामध्ये आपण दोन वाटी butter एकदम एका छोट्याशा दोन तीन बर्फाच्या तुकड्याने कशा पद्धतीने तयार केलं. आपण आपण आता बाजारातून butter आणण्याची गरजच नाही. तूप असेल तर आपण बर्फाच्या साहाय्याने एकदम छान अशा पद्धतीने एक तासभर आधी आपण butter तयार करू शकतो ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस. तर तुम्हाला हे butter तयार करण्याची प्रक्रिया कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.